वाचणारं जग आता ऐकणारं झालं आहे. लोकांना कमी वेळात नवीन गोष्टी जाणून घ्यायची उत्सुकता आहे. पॉडकास्ट शब्द, भावना, विचार एकत्रित करून कोट्यवधी श्रोत्यांना जोडत आहे. तुम्हालाही तुमचा आवाज जगापर्यंत पोहोचवायचा आहे? WAVES 2025 मुंबईतून तुमचा आवाज पोहोचवेल जगापर्यंत, ज्यानं सर्जनशीलतेला मिळेल जागतिक मंच आणि तंत्रज्ञानाची साथ. निर्मितीपासून वितरण, मार्गदर्शनापासून गुंतवणूकदारांपर्यंत पॉडकास्टसाठी सर्व काही मिळवा. तुमच्या कल्पना आणि आवाजाला वेव्ह समिटमध्ये मिळेल आंतरराष्ट्रीय व्यासपीठ.
WAVES के रूप में भारत एक ऐसा प्लेटफॉर्म बनाने जा रहा है जिसमें दुनिया के एंटरटेनमेंट लैंडस्केप पर उसको बदलने की क्षमता होगी।
WAVES 2025, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. WAVES 2025, 1 ते 4 मे, जिओ वर्ल्ड सेंटर, मुंबई. आजच आपली जागा राखून ठेवा.